नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नवांगतांचे स्वागत व मोफत पाठ्यपुस्तक वितरण समारंभ संपन्न. कुपवाड येथील महानगरपालिका शाळा क्रमांक छत्तीस, विवेकानंद सोसायटी, कुपवाड रोड व जिल्हा परिषद शाळा श्यामनगर या शाळेत इयत्ता पहिलीमध्ये दाखल विद्यार्थ्यांचे पाठ्यपुस्तक, दप्तर, लेखन साहित्य देऊन आकर्षक सजावटीनं स्वागत करण्यात आले. यावेळी माननीय नगरसेवक विष्णू अण्णासाहेब माने, नगरसेवक राजेंद्र कुंभार, माजी नगरसेविका कल्पना कोळेकर, कुपवाड शहर राष्ट्रवादी महिला अध्यक्ष सौ जगधणे, केंद्र समन्वयक नसीमा पठाण, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अनिता गोरड, सदस्य मारुती पाटील, पालक मुख्याध्यापक शंकर ढेरे, रेश्मा कोकणे, शाहिद संधी, अक्षता रेड्डी, कविता चौगुले उपस्थित होते. शाळेत राबवण्यात आलेल्या उपक्रमाबद्दल मान्यवरांनी कौतुक करून नूतन शैक्षणिक वर्षासाठी शुभेच्छा दिल्या.